नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारा बटाट्याचा ठेचा बनवणार आहोत. हे ठेचा करायला खूपच सोपा आहे, अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचा ठेचा बनवण्यासाठी मी 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून एकदम थंड करून घेतलेले आहेत. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. ठेचा म्हटलं की लसूण आपल्याला जास्त वापरायचा आहे, लसणामुळे ठेचा खूप छान लागतो. इथं मी 20 ते 25 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लिंबू लागणार आहे आपल्याला अर्धा, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि तेल लागणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे लसूण भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला लसूण भाजायचा आहे. एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये घालायचं आपल्याला लसूण. थोडंसं यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता लसूण आपल्याला हे गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे लसूण भाजून घ्यायचं आहे. लसूण आपला असा मस्त भाजलेला आहे, गोल्डन झालेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. त्याच पॅनमध्ये हे मिरच्यासुद्धा मी भाजून घेणार आहे. मिरच्या मी एक मिरचीचे 2 भाग केलेले आहेत. असं केल्यामुळे मिरची आपली व्यवस्थित भाजल्या जाते आणि अंगावर उडत नाही मिरची. अख्खी जर मिरची घातली तर ते फुटून अंगावर उडू शकते, त्यामुळे आपल्याला असं एक मिरचीचे 2 भाग करून व्यवस्थित अशी मिरची याला डाग पडेपर्यंत व्यवस्थित भाजायची आपल्याला. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मिडियम गॅसवर चांगली मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. मिरची जर चांगली भाजली तर ठेचासुद्धा आपला खूप छान लागतो, असं चवदार लागतो ठेचा आणि तिखटसुद्धा कमी लागतो. व्यवस्थित आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित भाजलेली आहे. मीडियम गॅसवर मी 2 ते 3 मिनिट ही मिरची भाजून घेतलेली आहे. असे मस्त डाग पडलेले आहेत मिरचीवर. आता आपण हे खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. मिरची आणि लसूण आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. तुम्ही इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे लसूण आणि मिरची घालायची आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे जाडसर मिक्सरमधून काढायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा जाडसर कुटून घेऊ शकता. अशा प्रकारे मी जाडसर ठेचा काढून घेतलेला आहे मिक्सरमधून. जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, जाडसरच ठेवायचं आहे. मी गॅसवर ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे.
तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये मिक्सरमधून काढून घेतलेला ठेचा. आता व्यवस्थित आपल्याला ठेचा परतून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिट गॅस मिडियम ठेवायचा आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला ठेचा परतून घ्यायचा आहे. ठेचा परतल्यामुळे आपला बटाट्याचा ठेचा तिखट लागत नाही. व्यवस्थित आपल्याला ठेचा परतून घ्यायचा आहे. परतल्यामुळे तर तिखट कमी होतं. आता यामध्ये घालायचे आपल्याला उकडून घेतलेले बटाटे, अशा हातानं चुरून घालायचे आपल्याला बटाटे. अशा प्रकारे आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे घातल्यानंतर खायला खूप छान लागतो हे ठेचा. बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतो. मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे बटाटा घातल्यानंतर. बटाटा घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट हे ठेचा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त झालेला आहे आपला ठेचा. आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबू पिळायचा आहे गॅस बंद केल्यानंतर. लिंबामुळे आपला ठेचा तिखट लागत नाही आणि चवीला सुद्धा छान लागतो. आंबट तिखट खाण्यासाठी आपला ठेचा तयार झालेला आहे. गरम गरम ज्वारीच्या भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतो. आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. बटाट्याचा ठेचा आता आपण सर्व करून घेऊया. मस्त झालेला आहे आपला बटाट्याचा ठेचा. गरमागरम आपला बटाट्याचा ठेचा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.